माणसाला जर का चांगलं करता येत नसेल तर कृपया त्यांनी वाईटही करायला नाही पाहिजे. एवढं चांगलं आपल्या आमदारांनी इथे आज कर्जत नगरी नंदनवन करून टाकले आणि विरोधक बोलतात का त्यांनी शहराचा विकास नाही भकास केला. आपण पाच वर्षात काय कामं केली हे आपण पहिले जनतेला दाखवून दिलं पाहिजे. आपण पाच वर्षात आमच्या वार्डाचे काय तुम्ही फेरबदल केला ते तुम्ही दाखवलं पाहिजे. आज गुरुनगरमध्ये गटारचा प्रश्न असेल, आज मुद्र्यामध्ये दगडेबाईंची इथूनच्या गटारचा प्रश्न असेल, खूप गंभीर प्रश्न झालेत आणि ह्या गोष्टीमुळे नागरिकांना खूप त्रास होतो. आज त्या बिचाऱ्यांच्या घरामध्ये पाणी जाते, ते कुणाला सांगणार? आणि ते जर काय बोलत असतील की आम्ही बंधाऱ्याची मोर्चा काढू तर आम्ही त्या बंधाऱ्याचा आम्ही प्रतिमोर्चा काढू. आपल्या मतदारसंघाला त्यांनी एक हजार कोटीचा निधी आणून त्यांनी विक्रम केलेला आहे. असे आपल्या आमदारांचं नाव आज पूर्ण महाराष्ट्रामध्ये गाजतंय. आणि जर का ह्या विरोधकांना चांगलं काम करता येत नसेल तर त्यांना विनंती आहे, त्यांनी कृपया वाईटही करू नये. ठीक आहे, राजकारण असतं, राजकारणामध्ये तुम्ही चांगलं करा ना. तुम्ही राजकारणामध्ये चांगलं दाखवता आणि वाईट काम करताय.
मी ग्रामस्थ किशोर कदम, मुद्रे खुर्द. हे जे काल जरी मी पाहितलं, जर आता जे विरोधक जे बोललेले आहेत काही बंदरामुळे कासाचा त्रास झालेला आहे, एवढ्या वर्ष त्रास झालेला नाही आहे. आणि साहेबांनी जे आमदार साहेबांनी जे स्वच्छता अभियान जे केलं, नदीचं संवर्धन केलेलं आहे, रुंदीकरण खोलगड भाग, त्याच्यामुळे आज मुद्रेकर आम्ही वाचलेले आहोत, हे त्यांनी लक्षात घ्यायला पाहिजे. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की त्यांनी जे पाच ते सहा फुटाच्या बंदरामुळे कमीत कमी जे बोलणाऱ्यांनी विचार करायला पाहिजे का जे सांडपाणी जे येतं त्याची लेवल आणि बंदराची लेवल ह्याची हाईट किती आहे, हे तुंबण्याचं कारण हा येऊ शकतं का ह्या पाण्यामुळे, बंदरामुळे, हा त्यांनी विचार केलेला नाही. आणि जे प्रतिनिधी बोलतात त्यांनी काय काम केली आहे ह्याच्यामध्ये ते सांगा. एक वीट रचली नाही आहे पाच वर्षामध्ये, त्यांना म्हणण्याचा अधिकार नाही आहे. जे विकास होतो याला तुम्ही सहकार्य करायला पाहिजे. जे तुम्हाला जे लढायचं असेल तुम्ही लढू शकता, पण विकासाला तुम्ही प्राधान्य द्यायला पाहिजे, पण हे देऊ शकत नाही.